उसाची सतरा अच्छा म्हणजे ही व्हॉरेट कोणती आहे सतरा झिरो सतरा झिरो त्र्याहत्तरी नवीन उसाची व्हॉरेट आहे मित्रांनो तर अतिशय सुंदर दिसते हा या वरडी साठी मी सुरुवातीपासून केरोचं मार्गदर्शन घेतले आहे ज्यावेळी लागण महिन्याची होती ते त्यावेळी त्याला पहिला स्प्रे झाला ज्यावेळी फुटवे वगैरे नव्हते त्यावेळी चाळीस पंचाळीस फुटवे चांगले करण्यासाठी ओरिकेनचा स्प्रे केला तिथून एक पंधरा ते आठ पंधरा दिवस जाणे ओरिकेनची एक अळवणी आणि दोन स्प्रे असे टोटल दोन स्प्रे आणि एक अळवणी ओरिकेनची झाली आहे अच्छा आता त्याच्याबरोबर मातीमध्ये काय तुम्हाला बदल जाणवतोय मातीमध्ये माती कशी वाटते माती भुसभुशीत झाली माती एकदम बुजबुशीत आहे अच्छा ओलावर वा टिकून राहतोय सर वा टिकून पाणी कमी आहे तरी पण हा ओलावर वा टिकून राहतोय हा माती बघा सुट्टी कशी होते सुट्टी होते माती बर आता मला सांगा की तुम्ही ह्या शेतामध्ये किती वर्षाची टेक्नॉलॉजी वापरताय या शेतामध्ये मी जवळजवळ पाच ते सहा वर्ष झालं वापरतो किरणचे प्रोडक्ट सगळे होते अठरा अठरा सतरा अठरा पासून वापरतोय अच्छा दोन हजार अठरापासून वापरत आहे बर आता मला जर पानाची रुंदी दाखवता थोडीशी पानाची रुंदी बघा सर अच्छा अरे वा एकच मिनिट म्हणजे चार बुट या पानावरती बसतायत मित्रांनो एवढं पान रुंदे त्याचं ठीक आहे शिवाय जाडीही भरपूर आहे पानांची पाठीचा कानाही जाड दिसतोय ठीक आहे मला जरा फुटवे दाखवा फुटवे फुटवे भरपूर आहे फुटवे फुटवे मी पहिल्यांदा सतरा झिरो पॅप्टर ज्याने ज्याने केलंय ज्याच्याकडून मी आणलो ते सुद्धा म्हणत होते असं फुटवा किंवा अशी वाढ होत नाही अच्छा म्हणजे एवढे फुटवे निघालेत एका फुटव्यात एका गड्ड्यात सर्वसाधारण पंधरा ते वीस ऊस आहेत आता सर्व पंधरा ते वीस फुटव्यात ऊस तयार आहेत तयार आहे अच्छा ठीक आहे आणि सर्वसाधारण सांगायची म्हटल्यावर आता आपल्या सर्वांना वाटेल की ही लागण आडसाली असेल किंवा जून जुलैची असेल तर ही लागण आपल्या दिवाळी म्हणजे दिवाळी नोव्हेंबर डिसेंबर नोव्हेंबर एंड ला डिसेंबर स्टार्ट ला केलेली आहे डिसेंबर दोन हजार तेवीसला ला ला अच्छा आणि आता आपण एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये शूटिंग काढतोय म्हणजे पाच महिन्याचा आता उसाचा प्लॉट आहे बरोबर नाही तर जरा उंची दाखवता मला थोडीशी तात येऊन अच्छा अरे रे म्हणजे तुमच्या हाताला येत नाही अशी प्रचंड उंची याची आणि शिवाय खतरनाकशी त्याची जाडी काळ की रुंदी दिसते कोंबरी उठले बघा सर अच्छा आणि हे वॉटर शूट आहेत वॉटर शूट निघले त्याचा पण नेपा एवढाही भरून नेपा जबरदस्त आहे ठीक आहे एकूण तुम्ही हे जे केरोन तंत्रज्ञान आहे ते वापरून समाधान का शंभर टक्के समाधान आहे सर कारण माझ्या बरोबर पलीकडे आहे म्हणजे आमच्या इथून एक शंभर मीटरवर आहे तो पण त्याने पण ही हीच लावली आहे एका ठिकाणी आम्ही आणलोय त्याच्या माझ्यात भरपूर तपवत आहे सर तपवत आहे अच्छा ठीक आहे मग तुम्ही ऊस शेती करणार शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता जे ऊस शेती करणार शेतकरी बांधव आहेत त्यांनी केरॉन टेक्नॉलॉजीचा वापर करून त्यांच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ करावी तसेच जमिनीची पोच सुधारून जमिनी चांगली करावी असे मला वाटते अच्छा ओके बर अजून एक जाचा एक प्रश्न विचारायचा रासायनिक खताचा वापर तुम्ही किती रासायनिक खता साहेब वापर आर्थिक प्रॉब्लेम असल्यामुळे मी रासायनिक खत फक्त दहा पुती टोटल क्षेत्राला अंदाज किती रुपये खर्च अंदाज दहा पुती जर धरले तर एक आठ ते नऊ हजार रुपये लागवड टाकले सर आठ ते नऊ हजार रुपये किती क्षेत्राला नऊ हजारची लागवड खालून किती क्षेत्राला चौचा ओके धन्यवाद तुम्ही तुमच्या या उस जी काही माहिती दिली त्याबद्दल मी केरण कंपनी तुमचे तुमची करतो धन्यवाद